काय रे, काय झालं तुला एवढं रडायला? तुला काय मारलं का काय कोणी? अगं मम्मी, मला एवढ्या लवकर घरी का घेऊन चाललीयस? मला अजून थोडा दिवस मामाच्या घरी राहायचं होतं ग, मला का घेऊन आलीस बरं? अरे गोपू बाळा, उद्यापासून तुझी शाळा चालू होत आहे ना, म्हणून मी तुला घेऊन आलीये. काय, उद्यापासून माझी शाळा चालू होणार आहे? नाही मम्मी, मी उद्या शाळेत नाही जाणार. मी एक आठवड्यानंतर शाळेत जाणार. ठीक आहे मम्मी? अरे गप्प बस गोप्या, एवढ्या दिवस सुट्ट्या होत्या, मामाच्या गावाला जाऊन आलास, फिरून आलास, तरी तुझं मन भरले नाही. गपचूप उद्या शाळेत जायचं. चल आता. सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस उजडला. अरे गप्प बस, एवढं कोणी रडतं का? शाळा शिकल्याशिवाय मोठा कसा होणार तू? जा पटकन आवरून घे, ब्रश करून लवकर आंघोळीला जा, मी तुझ्यासाठी डब्बा बनवते. आता मी असं काहीतरी करतो की मम्मी मला शाळेतच नाही पाठवणार. <laughs> इकडे सिंहाच्या मुलालाही दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळेत जायचा कंटाळा झालेला असतो, पण त्याला सकाळी झोपेतून उठवण्यासाठी त्याला आईच नसते, त्याचे बाबा असतात. सिंहाचा मुलगा सूर्या.
सूर्या, चल आवरून घे. दिवाळीच्या सुट्टीनंतरचा शाळेचा आज पहिला दिवस आहे.
नाही बाबा, मी नाही जाणार, आज माझ्या पोटात दुखत आहे.
पोटात दुखत आहे ना? मग माझ्याकडे पोटदुखीचं औषध आहे, ते मी तुला देतो. चल आवरून घे. नाही बाबा, मी नाही जाणार.
पटकन आवरून बाहेर ये.
अरे गप्प बसा.
मम्मी, शाळेने एवढ्या कमी सुट्ट्या का दिल्या? हो ना रे गोपू, दिवाळीची सुट्टी 2 महिने पाहिजे होती. अरे बाळांनो, उन्हाळ्याची सुट्ट्या तर आता लागणारच आहे. शाळा शिकणंही गरजेचं आहे ना तुमच्यासाठी. तुम्ही शिकून मोठे कसे होणार मग? अगं मम्मी, मोठं होण्यासाठी शाळा कशाला हवी, आम्ही असेच मोठे होऊ. हो ना रे गोपू. चला चला लवकर, रिक्षावाले काका आले. व्यवस्थित जावा हा बाळांनो. बाय गोप्या.
बाय सूर्या.
गपचूप शाळेत जायचं, रडायचं नाही. सूर्या, मी तर दिवाळीतला अभ्यास पण केलेला नाहीये. गोप्या, मी पण दिवाळीतला अभ्यास केलेला नाहीये. आता आपल्याला टीचर मारणार. सूर्या, तू रडू नको, माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. ओ काका, गाडी थांबवा, गाडीचा टायर पंक्चर झाला आहे. ड्रायव्हर काका गाडी थांबवतात आणि टायर चेक करतात. सूर्या, पळ इथून.
अरे टायर तर व्यवस्थित आहेत. अरे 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 सूर्या, गोप्या, अरे तुम्हाला शाळेत जायला लेट होईल. मला यांच्या घरी जाऊन सांगावं लागेल.
मग ड्रायव्हर काका दोघांच्याही घरी येऊन सांगतात,
वहिनी, ओ वहिनी, अहो तुमचा मुलगा गोप्या आणि सूर्या दोघे जंगलामध्ये शाळा बुडून पळून गेलेत बघा.
काय?
अरे बाप रे, ह्या दोघांचं आता काय करावं? चला, मला घेऊन चला तिकडे जिकडे ते दोघे पळून गेलेत. चला पटकन.
हो हो, बसा वहिनी. हे बघा, हे बघा वहिनी, या दिशेने पळून गेलेत ते.
गोप्या, ए सूर्या, अरे कुठे आहे तुम्ही? कुठे लपून बसलाय तुम्ही? लवकर बाहेर या. अरे गोप्या, आपण पळून तर आलोय, पण आपण लपायचं कुठे? लपूया आपण इथेच कुठेतरी झाडामागे, म्हणजे आपण कोणाला सापडणारच नाही. गोप्या, बघ किती छान परिसर आहे ना, आपण इकडे कधीच खेळायला आलो नाही. हो रे सूर्या, आपण चालत चालत जरा जास्तच लांब आलो आहे. आपल्याला हा परिसर खूपच अनोळखी आहे.
सूर्या आणि गोप्या शाळा बुडून आले खरे, पण कोणत्या अनोळखी परिसरात आले आहे. दुसरीकडे गोप्याची मम्मी या दोघांनाही सर्वत्र शोधत असते.
गोप्या, सूर्या, कुठे आहे तुम्ही? गोप्या, अरे तुझी मम्मी आली.
अरे शाळा बुडवून तुम्ही इकडे बसलात का दोघे?
मम्मी, सॉरी मम्मी, आज शाळेत जायचा कंटाळा आला होता आम्हाला.
अरे कंटाळा आला म्हणून शाळा बुडवायची का? तेही असं न सांगता? तुमच्या वडिलांना रोज कामावर जायचा कंटाळा येत नाही का? ते रोज उन्हात काम करतात, फक्त तुमचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून.
मम्मी, आम्हाला आमची चूक समजली. यापुढे आम्ही शाळा कधीच नाही बुडवणार.
बाळांनो, शाळा म्हणजे तुमचं शस्त्र आहे. शिका, नाव कमवा आणि मोठे व्हा, म्हणजे आमचं कष्ट फळाला येईल. काकू, आता आम्ही रोज शाळेत जाऊ आणि मन लावून अभ्यास करू. त्यानंतर गोप्याने आणि सूर्याने कधीही शाळा बुडवली नाही. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.